कोल्हापूर मधील महादेवी हत्तींमुळे उर्फ महादेवी हत्तीमुळे संपूर्ण राज्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे त्यामुळे अनेक लोक जवळजवळ कोल्हापूर जिल्ह्यातील लोकांनी दहा हजार लोकांनी आपलं कार्ड जिओ मधून वडाफोन मध्ये पोर्ट केलेला आहे त्यामुळं अनेक कस्टमर केअर लोक त्यांना फोन करण्याचा देखील प्रयत्न करतात एक व्हायरल झालेली क्लिप तुम्ही बघा हा त्याच्यातून नांदणीचा हत्ती आमचा नांदणी गावचा हा तो हत्ती तुमच्या मालकाने वंतारामध्ये नेला तुमच्या त्या अनंत अंबानी साहेबांनी okay. हा आक्रोश ना बघितला नाही काय बघितलं नाही भावना बघितल्या नाही लोकांच्या बाराशे वर्ष जुना हत्ती आमचा हा okay. मग त्याला कळायला पाहिजे ना जरा ओके मी काय करतो जी की हा जो इश्यू आहे ना तुमचा हा त्याबद्दल नोट करून मी फॉरवर्ड करतो येस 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 नक्की करा साहेब कळू दे त्यांना आम्ही संख्येनं कमी आहे काय पण त्यासनी कळू दे चार लोक पण लई काय काय करू शकतात म्हणून त्यासनी काय फरक पडणार नाही okay. सोडा पण आम्हाला लई मोठा फरक पडलाय ओके okay, तर काय करतो हा की ह्याबद्दलचं जे कन्सर्न आहे ना हा इथे नोट करतो आणि नोट करून फॉरवर्ड करतो करा करा साहेब करा लई मोठ्या हे आहेत लोक शिवाय द्यायला लागले अंबानीला काय हा हे लय वाईट आहे म्हण देवा धर्माचा हत्ती नेलाय म्हणून सांगा त्या आनंद साहेबासनी त्यांच्यापर्यंत जाऊ दे तुमच्या मोठ्या मालका तुमच्या मालकापर्यंत साहेबापर्यंत नको मालकापर्यंत जाऊ दे साहेब त्या असे कळणार नाही त्यासनी इथं काय हत्ती माधुरी म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे अगदी सोडा भावना कळणार नाही ताम तुम्ही पण शेवटी नोकरच सोडा हम्म ओके तर हा जो इश्यू होते ना जी याकरिता मी तुमचे कन्सर्न जे ना ते नोट करून फॉरवर्ड केलेलं हो आहे हो तर हो तुम्हाला ह्याबद्दलची जी अपडेट आहे ना हा ती दिली जाईल हो सर हो सर नक्की फोन करा परत युपीसी कोड जनरेट केला ना तुम्ही डॉक्युमेंट दिलेले का त्याकरिता दिले दिले आणि त्यांनी तुम्हाला दुसरा सिम कार्ड दिलेलं आहे का आज मिळेल आम्हाला ओके तर तुम्ही काय कर एक कॅन्सलेशन चा मेसेज जे आहे ना ते पाठवून द्या नाही नाही साहेब पहिला तुम्हाला नाही नाही कन्फर्म तुमचं परत आल्यानंतर आम्ही ते कॅन्सलेशन चं हे करतो तुमचं परत रिप्लाय की जर का तुम्ही कॅन्सलेशन केलं ना तर तुमचं कॅन्सलेशन होणार आणि जर का कॅन्सलेशन नाही केलं तर तुमचं जे कॅन्सलेशन आहे ना ते नाही होणार होय काय नंतर हा असू दे का बघूया ते काय होईल ते होईल कसं आहे साहेब कुठलं तर कार्ड वापरायचं आहे तुम्हाला रिचार्ज करायचं ते दुसऱ्याला करायचं अंबानीला करायचं बिर्लाला करायचं रिचार्ज एवढं काय त्यात पण आमचा हत्ती येणार नाही उपर हा हलच काल कालच्या बातम्या बघा हत्ती स्वतः रडला हा साहेबांनी सांगा तेवढं साहेब हा याबद्दल कन्सर्ट नोट करून फॉरवर्ड केले तुम्ही खूप खूप आभार आहे तुम्ही हे केल्याबद्दल तुम्ही पहिलं व्यक्ती आहे बघा की पुढे पाठवतो नोट करून म्हणणार नाही नाहीतर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी हे केलं ते असं म्हटलं नाहीत आम्ही हा इश्यू नोट करतो म्हणून थँक्यू साहेब तुमचं जिओ मध्ये आपलं मूल्यवड दिल्याबद्दल धन्यवाद हो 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 नक्की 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 नाही आमचा हत्ती परत दिला ना तुमचा जिओ अजून तुमच्या दहा हजार कनेक्शन होणार तुमचं याबद्दलचं कन्सर्न नोट करून फॉरवर्ड केलेलं आहे जी